शेकडो महिलांनी घंटानाद आंदोलन करीत संगमनेरकरांचा अधिकाऱ्यांचे वेधले लक्ष. तर संगमनेर प्रांत कार्यालयासमोर घंटानाद आंदोलन, अधिकाऱ्यांनी लेखी पत्र देताच आंदोलन झाले स्थगित. बघा सविस्तर न्यूज एन एम पी वर. नमस्कार, जय भारत, जय संविधान. न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे स्वागत. मंडळी, आज बघा संगमनेर शहरातले काही ठळक घडामोडी. नमस्कार प्रेक्षकांनो, न्यूज एन एम पी मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आज आपण बातमी बघणार आहोत ती संगमनेर शहरातून आणि बातमी आहे ती संगमनेर तालुक्यातील आशा सेविका गटप्रवर्तक महिला यांच्या वतीने संगमनेर प्रांत कार्यालय या ठिकाणी आज थाळीनाद व घंटानाद करण्यात आलेला आहे. दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी संगमनेर तालुक्यातील आशा सेविका गटप्रवर्तक महिला यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ते प्रांत कार्यालय संगमनेर या ठिकाणापर्यंत घंटानाद आंदोलन करण्यात आले आहे. आशा सेविका यांना सात हजार रुपये मानधन तर गटप्रवर्तक महिला यांना दहा हजार रुपये मानधन मिळावे ही मागणी आरोग्यमंत्री यांनी तोंडी स्वरूपात मान्य करून आशा सेविकांचा आंदोलन दरम्यान दिलेला शब्द न पाळल्यामुळे आझाद मैदान मुंबई येथे गेली पंधरा दिवसापासून महिला उपोषणास बसलेल्या आहेत. तसेच गेली पाच दिवस संगमनेर येथील प्रांत कार्यालयासमोर आशा सेविका गटप्रवर्तक महिलांच्या वतीने चुलबंद आंदोलन सुरू आहे. त्याचबरोबर आज घंटानाद आंदोलन देखील करण्यात आले आहे. सदर आंदोलनासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने माननीय शहर प्रमुख अमरभाऊ कातारी, माननीय तालुका प्रमुख भाऊसाहेब आसे, तालुका प्रमुख संजय फड, अमित चव्हाण, वंचित बहुजन आघाडीचे संदीप मोकळ, संगमनेर शहर अध्यक्ष वंचित बहुजन आघाडीचे अजितभाई ओरा, दीपकजी साळुंके, समाजसेवक सचिन भाऊ साळुंके, त्याचबरोबर ह्युमन इनोव्हेशन ऑर्गनायझेशनच्या महिला अध्यक्षा बानोबी शेख, सविता भालेराव यांनी देखील सहभाग नोंदवला व आशा सेविका गटप्रवर्तक महिला यांच्या आंदोलनास पाठिंबा दिला. यावेळी आंदोलन दरम्यान आशा सेविका गटप्रवर्तक महिलांनी घंटानाद आंदोलन करीत सर्वांचे लक्ष वेधले. या दरम्यान प्रांताधिकारी कार्यालयातील अधिकारी यांनी सदर निवेदन स्वीकारले व लेखी स्वरूपात आपली मागणी जिल्हाधिकारी कार्यालयास कळवली. त्याबाबतचे पत्र देखील आशा सेविकांना दिलेले आहे. बघूया सविस्तर वृत्तांत न्यूज एन एम पीच्या माध्यमातून.
तर शुक्रवारी नंतर आपण तेवीस तारखेला शनिवारी ते माननीय मुख्य आपलं जिल्हाधिकारी महोदयांकडे पाठवले आहे. आता त्यांच्यातून ते प्रत्येक जिल्ह्यातून तुमचे तुमचे जसे तालुक्याला हे मोर्चे चालू आहे, आंदोलनं चालू आहे, तर तशाच पद्धतीने प्रत्येक जिल्ह्यातून किंवा तालुक्यातून हे गेले असतील अशी अपेक्षा आहे. आपल्याकडून जे करणं अपेक्षित होतं ते आपण केलेलं आहे. आता तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या शासन पातळीवर असल्यामुळे तुमच्या संघटनेच्या जिल्हा पातळीवरच्या राज्य पातळीवरच्या संघटनेची राज्य पातळीवर चर्चा चालू असून त्याच्यामध्ये काही ते सकारात्मक निर्णय काही झाला किंवा ते करण्यासाठी तुम्हाला जे काही तुमच्या मागण्या आहेत त्या मागण्या आपण मागताय, तर आपण त्या ऑलरेडी पाठवलेल्या शासन स्तरावर, बरोबर. तर तुम्ही आता हे माघार घ्यावा असं माझी विनंती राहील तुम्हाला.
ऐक, तुम्ही यांना जे निवेदन दिलं होतं या ठिकाणी येऊन, त्या निवेदनावर तुमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्यानुसार यांनी वरिष्ठ पातळीवर पत्रव्यवहार केलेला आहे. त्या पत्रव्यवहारामध्ये गटसेविका, गटप्रवर्तक आशा सेविका यांनी त्यांच्या मागण्यासंदर्भात पुकारलेल्या संपाबाबत सोनम गंगा पवार व समस्त आशा सेविका गटप्रवर्तक संगमनेर शहर व तालुका यांच्या वतीनं उपरोक्त विषया विषयाबाबत सविनय सादर करण्याबाबत सोनम गंगा पवार व समस्त आशा सेविका तथा गटप्रवर्तक संगमनेर शहर व तालुका यांच्याकडील वरील संदर्भीय निवेदन बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी कार्यालयात प्राप्त झाले आहे. हे कोणी कोणाला पाठवले? वरिष्ठ पातळीवर जिल्हाधिकाऱ्यांना पाठवले यांनी. हे आपल्या काय मागण्या आहे ते ह्याच्यात आहे. सदर निवेदनाची मूळ प्रत जोडून पाठवित आहे. सदर निवेदनात त्यांनी आशा सेविका व तथा गटप्रवर्तक यांना दिवाळी भेट दोन हजार रुपये त्वरित अदा करावी, आशा सेविकांच्या मोबदल्यात सात हजार रुपयांनी वाढ, गटप्रवर्तकाच्या मोबदल्यात दहा हजार रुपये वाढ ह्या याद्वारे शासन निर्णय त्वरित काढण्यात यावे असे या कार्यालयास कळवलेले आहे. तरी सदर निवेदनात नमूद केलेले मुद्दे हे शासन स्तरावरील असल्याने सदर निवेदनावर आपण आपल्या स्तरावर पुढील उचित कारवाई करण्यात यावी ही विनंती. या पद्धतीची यांनी मागणी केलेली आहे. यांच्याकडून आपलं काम क्लिअर झालेलं आहे. आता पुढचा निर्णय काय घ्यायचा आहे, तुम्ही सगळे बसा, चर्चा करा. तुम्हाला आंदोलन चालू ठेवायचं तर चालू ठेवा, किंवा इथल्या स्तरावरती तुमची मागणी मान्य झालेली, आता वरच्या स्तरावरची बाकी आहे. जो निर्णय घ्यायचा तुम्ही निर्णय घ्या, तुमच्या निर्णयात आम्ही सोबत राहू. आता तुम्ही निर्णय घ्या. याचे एक फोटो काढायची तर काढून घ्या लागले, यांची एक कॉपी घेऊन टाका. यांच्या यांच्या.
निवेदन दिलेलं आहे, आमचा फक्त पाठपुरावा काय झाला त्याची आम्हाला माहिती द्यावी त्यांनी. पाच दिवस झाले आम्ही तुमच्या दारावर बसलेलो.